नमस्कार, आपल्या स्वयंपाकघरात आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आज बनवते शिरा, मऊ लुसलुशीत असा शिरा. तर इथे मी कढई ठेवलेली आहे. आता ह्याच्यामध्ये रवा टाकून घेते एक वाटी. आता हा थोडा भाजून घेते. तर रवा मी पाच मिनटं बारीक गॅसवरती भाजून घेतलाय, चांगला फुललेला आहे. आता हा मी काढून घेणार आहे. तीच कढई पुन्हा मी गॅसवर ठेवली. आता ह्याच्यामध्ये तूप टाकून घेते. हे घरचं देशी तूप आहे. अडीच चमचे तूप टाकून घेतलं. थोडं वितळून देते. आता तूप गरम झालंय. आता हा रवा आपण असं लांबून सोडू. असं फिरवत फिरवत लांबून सोडून घेते. हे बघा, असं बारीक गॅसवरती आणि पाच मिनिटं मी असं भाजून घेतलाय, तर रंग चांगला बदलेपर्यंत. आता याच्यामध्ये अजून थोडं तूप टाकून घेते. आणि इथं मी मनुके आणि बदाम घेतलेले आहेत बारीक करून, ते आता ह्याच्यात मिक्स करून घेते. आता हे पण ह्याच्याबरोबर भाजून घेते. हे बघा, बारीक गॅसवरती आणि एक पाच दहा सहा मिनटं मी भाजून घेतलेला आहे. बघा, मनुके आणि बदाम कसे चांगले भाजले घेतलेले. तर आता इथं मी पाणी ठेवले गरम करायला, ते ओतून घेते. थोडं थोडं पाणी ओतत मिक्स करून घेते. एक वाटी रव्याला तीन वाटी पाणी ठेवलेलं आहे मी. सगळं पाणी मी ओतून घेतलंय. आता याच्यावरती झाकण ठेवते. दोन मिनटं ठेवलं होतं झाकून, आता काढून घेते.
आता ह्याच्यामध्ये वेलची पावडर मी साखरेमध्ये बारीक केलेली आहे आणि ते अर्धी वाटी साखर. आता हे सगळं मिक्स करून घेते. आता पुन्हा एकदा झाकण झाकून ठेवते. हे बघा, साखर विरघळलेली आहे. आता गॅस बंद करून घेते. बघा किती मऊ लुसलुशीत शिरा झालेला आहे. अशा प्रकारे आपला शिरा तयार. तुम्हाला जर आवडलं तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.